डेव्हिड या नावाचा अर्थ काय आहे? डेव्हिड या नावाचा अर्थ आहे बिलवड, म्हणजेच प्रिय. तुम्हाला जर पेरेंट्स नसतील, तुम्हाला जर भाऊ बहीण नसतील तर निराश होऊ नका. परमेश्वराला तुम्ही प्रिय आहात. आमीन. परत एकदा डेव्हिड या नावाचा अर्थ काय होतो? डेव्हिड या नावाचा हिब्रू अर्थ होतो बिलवड, म्हणजेच प्रिय. जगामध्ये एक व्यक्ती असा आहे की जो तुमच्यावर प्रेम करतो.